कधी तुम्ही विचार केला आहे का, नवरात्र हा उत्सव 9 रात्री का साजरा केला जातो आणि प्रत्येक रात्री देवीच्या वेगळ्या रूपाची पूजा का केली जाते? यामागे दडलेली आहे एक अद्भुत कथा, असुरी शक्तीचा गर्व, देवतांची हतबलता आणि आदिशक्तीचा उदय. खूप खूप वर्षांपूर्वी जेव्हा या विश्वात अधर्म वाढू लागला होता, तेव्हा एक भयंकर राक्षस जन्माला आला, महिषासूर. तो अर्धा म्हैस आणि अर्धा राक्षस होता. प्रचंड तप करून त्याने ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं आणि असा वरदान मागितला की त्याला कोणताही देव किंवा पुरुष कधीही मारू शकणार नाही. ब्रह्मदेवांनी होकार दिला. या वरदानामुळे महिषासूर गर्विष्ठ झाला. त्याने देवांना हरवलं, स्वर्गावर कब्जा केला आणि इंद्रासनावर बसला. देव त्रस्त झाले. मग ते ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांच्याकडे गेले. तेव्हा देवांनी एकत्र येऊन ठरवलं, जर देव किंवा पुरुष त्याचा नाश करू शकत नाही तर स्वतः शक्तीला अवतार घ्यावा लागेल. त्या तिघांच्या तेजातून एक दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि त्या प्रकाशातून निर्माण झाली देवी दुर्गा. संपूर्ण ब्रह्मांडाच्या शक्तीने बनलेली, तेजस्विनी आणि अद्वितीय. प्रत्येक देवाने आपलं अस्त्र तिच्या हातात दिलं. शिवांचा त्रिशूल, विष्णूंचा चक्र, वरुणाने शंख, अग्नीचा भाला, वायूचा धनुष्य, इंद्राचा वज्र. सज्ज झाल्यावर देवी म्हणाल्या, मी महिषासुराचा अंत करीन. 9 रात्री माझे 9 रूप प्रकट होतील आणि 10व्या दिवशी असुराचा विनाश होईल. युद्ध सुरू झालं. पहिल्या रात्री देवी शैलपुत्री म्हणून आल्या. हिमालयाची कन्या बैलावर आरूढ होऊन हातात त्रिशूल आणि कमळ घेऊन त्यांनी महिषासुराच्या सेनापत्यांचा नायनाट केला आणि राक्षसांना स्मरण करून दिले की हिमालयाची कन्या संपूर्ण सृष्टीची शक्ती घेऊन आली आहे. दुसऱ्या रात्री त्या ब्रह्मचारिणी झाल्या. तप आणि संयमाची मूर्ती, श्वेत वस्त्रात, जपमाला आणि कमंडल सोबत धरून त्या शांतपणे युद्धभूमीवर चालल्या. राक्षसांनी तिच्या शांत स्वरूपावर हसले, पण तिच्या तपस्येने अग्निप्रमाणे तेज दाखवले आणि त्यांच्या अहंकाराला जाळून टाकले. तिची अखंड तपस्या तिचे शस्त्र होती आणि संघर्ष सुरू होण्यापूर्वीच त्यांची मानसिक ताकद कमी झाली. तिसऱ्या रात्री देवी चंद्रघंटा प्रकटल्या. सिंहावर बसून, कपाळावर अर्धचंद्र, 10 हातात अस्त्र धारण करून त्यांनी अशी प्रचंड गर्जना केली की तिन्ही लोक थरथरले. त्यांच्या घंटानादानं राक्षसांची फौज विस्कळीत झाली आणि त्यांच्या भीषण स्वरूपानं महिषासुराचंही हृदय दडपून गेलं. चौथ्या दिवशी त्या कुष्मांडा रूपात प्रकट झाल्या. रणभूमी धूर आणि रक्ताने काळोख झाली असताना त्यांच्या दैवी हास्याने अंधार नाहीसा झाला, विश्व पुन्हा उजळलं, देवांना नवी ऊर्जा मिळाली आणि भीतीवर जगणारे राक्षस क्षीण झाले. पाचव्या रात्री त्या स्कंदमाता स्वरूपात प्रकटल्या. सिंहावर आरूढ होत्या आणि त्यांच्या मांडीवर बालकार्तिकेय विराजमान होता.
त्यांच्या उपस्थितीने देवांच्या सैन्यात धैर्य निर्माण झाले आणि त्यांच्या आशीर्वादाने स्कंदाने देवसेनेचे नेतृत्व करून महिषासुराच्या सैन्याविरुद्ध विजयाचा मार्ग दाखविला. सहाव्या रात्री त्यांचा स्वरूप उग्र झाले. त्या कात्यायनी म्हणून प्रकटल्या. ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या सम्मिलित शक्तीतून जन्मलेली महान योद्धा. सुवर्णतेजाने झळाळणाऱ्या त्या सिंहावर आरूढ होऊन थेट महिषासुरावर चालून गेल्या. 9 रात्री अखंड युद्ध झाले. तिची अस्त्रे विरुद्ध त्याची सत्त बदलणारी रूपे, म्हैस, सिंह, हत्ती आणि मनुष्य. प्रत्येक प्रहाराने स्वर्ग हलून गेला आणि प्रत्येक गर्जनेने सृष्टीत कंप निर्माण झाला. सातव्या रात्री जेव्हा महिषासुराने अधिक काळोख्या शक्तींना आवाहन केले, तेव्हा पार्वतीने आपले सर्वात भयानक रूप प्रकट केले. कालरात्री, काळी रात्र, विस्कटलेले केस, ज्वालामुखी डोळे आणि अर्धरात्रीसारखी काळी काया घेऊन त्या प्रकटल्या आणि त्यांचा आविष्कार पाहून धाडसी राक्षस सुद्धा भयभीत झाले. रक्तबीज नावाचा राक्षस पुढे आला, ज्याच्या प्रत्येक थेंब रक्तातून नवा राक्षस जन्म घेत असे. तेव्हा कालरात्रीने आपली जिव्हा पसरवून त्याचे रक्त पृथ्वीवर पडण्याआधीच प्राशन केले आणि त्याच्या राक्षसी साम्राज्याचा अंत केला. आठव्या रात्री अशा प्रचंड उग्रतेनंतर त्या महागौरी रूपात प्रकटल्या, तेजस्विनी माता. शुभ्र वस्त्रांनी अलंकृत, पवित्रतेने झळाळणाऱ्या त्या देवांना शांती आणि थकलेल्या जीवांना क्षमा प्रदान करू लागल्या. रणांगण शांत झाले, कारण त्यांच्या सौम्य उपस्थितीने संतुलन पुन्हा प्रस्थापित झाले, जरी अंतिम युद्ध समीप आले होते. शेवटी नवव्या रात्री त्या सिद्धिदात्री स्वरूपात प्रकटल्या, वरदान व सिद्धी प्रदान करणाऱ्या देवी. त्या कमळावर विराजमान झाल्या होत्या. सभोवताली नतमस्तक देव त्यांची स्तुती करत होते. देवीने त्यांना अंतिम संघर्षासाठी सामर्थ्य प्रदान केले. स्वतः शंकरालाही त्यांची कृपा लाभली आणि ते अर्धनारीश्वर, अर्धा पुरुष, अर्धी स्त्री, शक्ती व शिवाच्या सनातन एकत्वाचे प्रतीक बनले. आणि मग 10वा दिवस उगवला. महिषासूर आपल्या रौद्र म्हैसरूपात देवीसमोर उभा राहिला. त्याच्या प्रचंड क्रोधाने पर्वत थरथरले, आकाश फाटले. पण दुर्गा स्थिर उभ्या राहिल्या, शांत, तरीही भयंकर. एका वेगवान त्रिशूळ प्रहाराने त्यांनी त्याच्या वक्षस्थळाचा भेद केला. अखेरच्या गर्जनेसह महिषासूर भूमीवर कोसळला आणि त्याचा अत्याचाराचा अंत झाला. स्वर्ग पुन्हा सुरक्षित झाला. देव आनंदित झाले. विजयाची गर्जना झाली. आई हसली, तिचे कार्य पूर्ण झाले होते. तिने डोळे मिटले, महान युद्धानंतर विश्रांती घेतली. जग तिच्या नावाचा जय जयकार करत होते. तेव्हापासून या 9 रात्री देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि 10वा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. ही कथा आपल्याला सांगते की कितीही अंधार पसरला तरी शक्ती जागृत झाली की प्रकाशाचा विजय निश्चित असतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तुमचा छोटासा पाठिंबा आम्हाला आणखी अशा सुंदर कथा तुमच्यापर्यंत पोहोचवायला मदत करेल.